हणजुना येथील क्रॅब्स अँड करी रेस्टॉरंटला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. म्हापसा अग्निशमन दल वेळेवर पोचल्याने पुढील हानी टळली.
एटीन फिफ्टी फोराक आमकां कॉल येयले की क्रॅब्स करी रेस्टॉरंटान उजो पेटला म्हणून. इमिजिएटली आमचे वीथ क्रू आमी टर्नआवट केलो. आमी हांगा पावले. पावतकूच आमी पळयलें की तेंच्यांनी ऑलरेडी एक्सटिंग्विशर लाव हें करून यूज करून ते उजो पालयलो तेंच्यांनी. ओके, सो आमी येवन मागीर सर्वे केले आनी हे करून तांकां पळयलें की आतां कांय ना थंय उजो बी.
कितें शॉर्ट सर्कीट जाला असो?
हय, शॉर्ट सर्कीट जाला तेंचे आनी बोर्ड जळ्ळा तेंचो आनी कांय लॉस ना म्हणटा तो आमकां.
कितें ह्युमन इंजरी बी कितें?
कांय ना, कांय ना.
गर्म होने की वजह से उस पर टिश्यू पेपर रखा हुआ था, वो जल गया.
ओके, ज़्यादा कुछ नुकसान, कुछ ऐसा कुछ मेजर कुछ नहीं है? ओके, कहाँ कहाँ पे है जो हुआ? एड्रेस क्या है यहाँ का?
ये हणजुना शोरूम.
हणजुना शोरूम. और होटल का नाम?
क्रैब्स एंड करी.
ओके, ज़्यादा मेजर कुछ हुआ नहीं है.
पार्से येथे विहिरीत पडलेल्या म्हशीला अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नाने वाचवली. दलाचे जवान मनोज साळगावकर, आशीर्वाद गड, सहदेव परब, विराज किनेळकर, तेजस आरोंदेकर आणि शुभम कामत यांच्या पथकाने बचाव कार्य केले.
इन गोवा वृत्ताची दखल घेत शेल्डे परिसराची स्वच्छता करण्यात आली. जिल्हा पंचायत निधीतून या परिसराचे सौंदर्यीकरण करण्यात आले होते. मात्र कचरा टाकून हा परिसर विद्रूप करण्यात आला होता.
बाब सिद्धार्थ आनी आमच्या आमदाराच्या आधारान ह्या शेल्डे तळ्याचें ब्युटिफिकेशन करून आज दोन वर्सां जालीं आनी सतत आमी खुबशे लोक हांगा गांवचे तशेंच खूब सिनियर सिटीजन हांगा सांजेच्या वेळाचेर येवन बसतात आनी आपलो वेळ घालयतात. सांगपाचें म्हळ्यार हांगा एक्चुअली खरें म्हणल्यार एकदम ब्युटिफूल जाल्लें आसा, पूण लोकांक तेजी मातशीय कदर ना. लोक मेळत तशे हांगा जें डस्टबीन दवरलां त्या डस्टबिनाक हाडून आपल्या घरा कडेचो कचरो हाडून हांगा उडयतात. सांगपाचें म्हळ्यार पॅम्पर्स धरून बाकीची इत्यादी बाकीची सुद्दांच गजाली म्हटलें जाल्यार घरांतली ज्यो पळय डे टू डे वस्तू आसात, वेस्ट आसा, ती वेस्ट सुद्दां हाडून हांगा उडयतात आनी एक तरेचें हांगा सामकें घाणेचें साम्राज्य पसरलें आसा. सो आमी खुबश्या फावटी लोकां कडेन मागणी केली, विनंती केली हांगा हो कचरो उडोवचो न्ही. त्याच परी सांजेच्या वेळार खुबशे आमच्या गांवचे किंवा गांवच्या भायलेय भुरगे येवन बसतात तिळसांजचे आनी हांगा नाका आशिल्ली ती वस्तू उडोवन तशा तशेंच दवरून परत वतात. सो लोकां कडेन एक कळकळीची विनंती आसा की हांगा आपलो घरा कडेचो कचरो शक्यतो हाडून उडोवचो न्ही आनी मागता बाब सिद्धार्था लागीं, झेडपी लागीं की हांगा जें डस्टबीन दवरलां तें डस्टबीन जाता तितल्या बेगीन काडचें आनी हांगा कांय बांकांची प्रोविजन करचें. त्याच भशेन बाब सिद्धार्था कडेन अनेक मागणी आसा की जाता तितले बेगीन हांगा दोन C C T V camera बसोवचे, जेणे करून हांगा जो पळय वायट कोण कृत्य करता तें कृत्य डिपिक्ट जावचें.
तिवरेम ओरगाव पंचायत कचरा मुक्त असल्याचा दावा करण्यात येतो. मात्र जुन्या पंचायत इमारतीजवळ कचऱ्याचे ढीग साचले आहे. हा कचरा तसाच पडून राहिल्यास पावसाळ्यात गंभीर स्थिती निर्माण होणार आहे.
तुमी पळयला हे तिवरे वरगांव पंचायत सदांच म्हणटा की कचरा फ्री, पण आज आमी जर हांगा ओल्ड पंचायत आसा थंय जर आमी पळयत किमान एक माशेल बस स्टँड आनी मार्केट हाजे पासून शंबर मिटराचेर आज आमी हांगा पळयता की सगळ्याचो हांगा राशी पळयत विविध तरेचो कचरो हांगा आसा, सगळे घाण हांगा आसा. आनी हे वेपारी सांगता ते कोता ते कितें म्हणटात की हांगा किमान तीन म्हयने जाले हो कचरो हांगा साचिल्लो आसा. आतां ह्या कचऱ्याची विल्हेवाट कोणी लावप, हाजेर कोणी लक्ष दिवप, देवळवाड्यार जे पंच आसा तांच्यांनी लक्ष दिवप काय कोणी लक्ष दिवप? लोक सातत्यान कंप्लेनी करतात पण हाजेर कोणाचें लक्ष हांगा केंद्रीत जायना. हो आतां जर पावस येवपाचो जालो आनी पावसान जर हो कचरो सामको कुसतलो आनी कुसतकच हांगा सगळे जळारां आनी हांगा विविध तरेचे रोग जातले. हेल्थ सेंटरांनी हाजेर लक्ष दिवप खूब गरजेचें आसा. इन गोवा खातीर प्रेमानंद शिरोडकार.